आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपलं. मी सारंग सावंत. तुम्ही कधी का सोनं बघितलंय का? ह्याचं नाव कशावरनं पडलं? कोळशाची खाण आणि सोन्याची खाण म्हणून ह्याला काळं सोनं म्हणतात कोळशाला. दगडी कोळसा पहिला रेल्वेला चालत होता, वापराय कशाला पण चालत होता. हे कोळसा वापर केला जायचा मोठ्या प्रमाणात. अशी दिसते बघा कोळशाची खाण. आतमध्ये लाकडंही लावले जातात. हे काम करायचं म्हणजे असं काम हे जिकरीचं तसा कठीण फोडायला, पण फोडला जातो आणि विकला जातो आणि गाढवाच्या साहाय्याने काढला जातो. बघा ही कोळसा.
अच्छा. चल. बराबर है. पाले मले. अस्सलाम
वालेकुम अस्सलाम.
क्या हाल है?
खैर जी, आ जाओ जी खान।
सुनाओ जी, ठीक हो?
जी, खैरियत है, अल्हम्दुलिल्लाह।
ठीक है।
आओ जी, दो ही बात नहीं।